नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण आठवीची संकलित द्वितीय सत्र वार्षिक परीक्षेच्या चालू शैक्षणिक वर्षाच्या प्रश्नपत्रिका सर्व विषयांच्या मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, समाजशास्त्र, त्याचबरोबर सेमी आणि इंग्लिश मीडियमची मुलं त्यांच्यासाठी मॅथमॅटिक्स आणि जनरल सायन्स हे सर्व प्रश्नपत्रिका, पॅटच्या प्रश्नपत्रिका आणि द्वितीय सत्राच्या वार्षिकच्या सुद्धा प्रश्नपत्रिका एकाच व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवणार आहोत आणि त्या सर्व प्रश्नपत्रिका उत्तरासहित आहेत. यातील सर्व प्रश्न आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहेत. यासारखे नवनवीन व्हिडिओ आपल्याला हवे असतील आणि या मित्रांनो आपण नवीन असाल, अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. आता आपण एक एक क्वेश्चन पेपर पाहणार आहोत. सर्व प्रश्नपत्रिकांची उत्तरं त्या ठिकाणी दिलेली आहेत, आपण काळजीपूर्वक पहा. बघा, पहिला विषय आहे मराठी. एकूण पन्नास गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे. पॅटच्या प्र साठी सुद्धा आपल्याला हेच प्रश्न येतील. बघा, पुढचा उतारा, त्यावर आधारित प्रश्न, प्रश्न तिसरा, स्थूल वाचन विभाग चार, व्याकरण विभाग, पाचवा प्रश्न उपयोजित लेखन. तर पुढचा विषय आहे हिंदी. प्रश्न पहिला, उतारा, त्यावर आधारित प्रश्न, प्रश्न दुसरा, विभाग तीन व्याकरण विभाग आणि विभाग चार उपयोजित लेखन. त्यानंतर पुढचा विषय आहे English second term examination question one, question two read the passage. बघा पुढचे प्रश्न. त्यानंतर गणित प्रश्न दुसरा, शेवटचा प्रश्न या पद्धतीने सॉल्व करा. त्यानंतर सेमी आणि इंग्लिश मिडियमच्या मुलांसाठी मॅथमॅटिक्सचे क्वेश्चन पेपर. त्यानंतर पुढचा विषय आहे सामान्य विज्ञान. प्रश्न पहिला योग्य पर्याय.
प्रश्न दुसरा, जोड्या लावा, फरक स्पष्ट करा, शास्त्रीय कारणे लिहा. त्यानंतर सेमी आणि सा इंग्लिश मिडियमची मुलं जनरल सायन्सचा पेपर. त्यानंतर शेवटचा विषय समाजशास्त्र, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्राची प्रश्नपत्रिका. योग्य पर्याय निवडा, एका वाक्यात उत्तरे लिहा, थोडक्यात उत्तरे. प्रश्न तिसरा नागरिकशास्त्रावर आधारित, एका वाक्यात टिपा लिहा. भूगोल चूक की बरोबर, कारणे लिहा, थोडक्यात उत्तरे, माहिती लिहा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची मराठी विषयाची चालू वर्षाच्या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका एकाच व्हिडिओच्या माध्यमातून सोडवलेल्या आहेत. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.